राज्य सरकार मंत्री धनंजय मुंडे यांचा राजीनामा घेण्याच्या तयारीत असल्याच्या चर्चांना उधाण आलंय. अधिवेशनाच्या एक दिवस आधी मंत्रिमंडळाचा विस्तार आणि अधिवेशनाच्या शेवटच्या दिवशी खात्याचं वाटप करण्यात आलं असलं तरी अजूनही पालकमंत्री पदाचं वाटप करण्यात आलेलं नाही. त्यात संतोष देशमुख यांच्या हत्येनंतर बीडचे पालकमंत्री पदही चांगलंच चर्चेत आलंय. मागील सरकारमध्ये धनंजय मुंडे बीडचे पालकमंत्री होते. मात्र यावेळी पालकमंत्री कोण होणार याकडे लक्ष आहे. विरोधकांकडून धनंजय मुंडे यांच्यावर सातत्यानं आरोप होत असल्यानं ते पुन्हा पालकमंत्री होणार का हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. बीडचा पालकमंत्री कोण असणार याबाबतचा निर्णय मी, अजित पवार आणि एकनाथ शिंदे मिळून घेऊ असं देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलं आहे. बीडमध्ये कुणाची दादागिरी चालू देणार नाही असंही फडणवीसांनी म्हटलंय. संतोष देशमुख हत्या प्रकरणाच्या पार्श्वभूमीवर मंत्री धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याबाबत उलटसुलट चर्चा सुरू असताना महायुतीच्या नेत्यांकडूनही शुक्रवारी सूचक विधान करण्यात आलंय. धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याबाबत पक्षश्रेष्ठी निर्णय घेतील असं विधान नेत्यांकडून करण्यात आलंय. बीड जिल्ह्यातील केज तालुक्यातील मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येनंतर आरोप प्रत्यारोप सुरू असल्याचं पाहायला मिळतंय. दरम्यान या प्रकरणानंतर विरोधकांकडून सातत्यानं मंत्री धनंजय मुंडे यांच्या कोंडीचा प्रयत्न सुरू आहे. त्यांच्या राजीनाम्याची मागणीही करण्यात येते. त्यावर महायुतीच्या नेत्यांकडून सूचक प्रतिक्रिया देण्यात येते. धनंजय मुंडे यांच्याबाबत पक्षश्रेष्ठी निर्णय घेतील, आरोपीची कोणत्याही प्रकारची गय केली जाणार नाही असं प्रवीण दरेकर यांनी म्हटलंय. तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते आणि मंत्री हसन मुश्रीफ यांनीही अशीच प्रतिक्रिया दिली आहे. धनंजय मुंडे यांच्याबाबत पक्षश्रेष्ठी निर्णय घेतील असं मुश्रीफ यांनी म्हटलंय. त्यामुळे आता यावरून चर्चेला उधाण आलंय. त्यामुळे जनतेचा रोष आणि विरोध पाहता धनंजय मुंडे यांचा राजीनामा घेण्याच्या तयारीत आहे का असा सवाल आता उपस्थित होऊ लागलाय. Bureau report, Maharashtra news twenty four.